आता इकडे अजून कोण नवीन इकडे तुमच्याकडे? हा नाही, तुम्ही दुसरी ट्रिप आहे ना, पण नाव सांगा मला.
बाबासाहेब बबन ससे, राणा ससेवाडी, जेऊर बायजाबाई, अहमदनगर. मी दोन वेळेस आलो इथं, पण मला काही प्रॉब्लेम नाही आला.
हा,
याच्या आधी मी माल लोकांचा घेऊन येत होतो, पण काही अडचण नाही आली. आपली स्वतःची गाडी स्वतः माल घेऊन येतो.
गाडी पण तुमची स्वतःची आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांना इथे घेऊन यायचा प्रयत्न करताय, सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करताय. जे कोण इकडे तिकडे जात असतील तर आम्हाला ओळखच्या आपल्याला इकडे घेऊन येत जावं. म्हणजे मनात काय शंका नको, भले एखाद्याला हे नको आपल्याला वाटायला की काय झालं काय नाही. तुम्ही पण नवीन आहेत तुम्ही. हा, नाव सांगा मला.
हं. शैलेश भोंग, निमगाव केतकी.
तुम्ही भोंग, बारावकर, शेंडे, शिंदे, डोंगरे, पाटील,
हां. हां. हं.
अजून काय नाव आले तुमच्या भागामध्ये? जाधव, दुधाळ अशी नावं आहेत त्या भागातली.
70 रुपयापासून
महादेव शेंडे तुमच्या भागात एकदम प्रगतशील शेतकरी आहेत त्या भागामध्ये, वरकुटेमध्ये पलीकडे, बरोबर ना?
हां.
वरकुट म्हणतात तुमच्या भागात, वरकुट, वरकुटे म्हणा गाव जरी असलं वरकुट म्हणतात, बरोबर ना?
ते प्रसिद्ध आहे. हां. हां.
तुमचा काय अनुभव वाटला तुम्ही आल्यानंतर?
चांगलं वाटलं इथं आल्यावर.
तुमच्या भागामध्ये 10,000 व्यापारी आहेत.
हा, व्यापारी भरपूर आहेत. 110 मागत होती, इथं आलं चांगलं रेट पडले.
कसा रेट बसला?
185 रुपये चांगल्या मालाला.
एव्हरेज काय बसला अंदाज तुमच्या हिशोबाने? गोटी काय गेली तुमची?
120 रुपये बसला एवढं.
ॲव्हरेज चांगलं बसलंय. गोटी 112 गेली.
112 रुपये गोटी गेली, 110 रुपये बाग मागितली थोडक्यात.
हा,
हा, 110 ने माहिती होती.
ऐका,
105, 110 बोलत होती.
105 110 रुपये बाग मागत होते.
बाग मागत होती.
आणि काल पण तुम्ही क्लिप ऐका, 170 गोट माल मागितलेला 190 स्टार्ट झाला. ती साईज जरा थोडी मोठी होती.
हा.
तुमची गोटी बाग तुमची 110 मागितली होती, 112 गोटी स्टार्ट झाली.
हा.
म्हणजे एवढं काठा होती, म्हणजे गोटीच्या रेटमध्ये बागा घेऊन चाललाय, गोटीच्या रेटमध्ये बागा घेऊन जातात, त्यामुळे फसू नका.
हा.
शेतकऱ्याचे अनुभव तुम्ही स्वतः ऐका. बाकी दुसरी काय काय वाटलं इथं आल्यानंतर तुम्हाला शेतकऱ्याच्या बाबतीत?
बरं वाटलं चालेल. हा.
शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळतोय का?
हा, मिळतोय.
इथं चेहरा पाहून मी माल विकतोय आम्ही का माल पाहून माल विकतोय?
नाही नाही, माल बघून माल आहे. माल व्यवस्थित असलं माल.
ठीक आहे, म्हणजे आम्हाला हेच विचारायचं असतं की एखाद्याला असं नको मला सांगितलं वाटायला की यादव माझ्या जवळचे आहेत, असं नको एखाद्याला वाटायला. काय यादव?
आहे, बरोबर आहे.
हा, इकडं अजून कोण नवीन आपल्याकडं? इकडं कोण नवीन आहे का? ठीक आहे, हरकत नाही. काय आपल्या एक 5-10 मिनिटाची चर्चा असते, या चर्चेतनं काही गोष्टी आपल्या निष्पन्न होत असतात. एवढं ज्या मी सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये जो रेट चांगले राहतील. गणपतीसाठी आज उद्या 2 दिवस माल तोडला तरी चालेल. शनिवारी जो माल येणार आहे त्यात अजिबात हिरवा माल, कवळा माल, मिडियम माल गणपतीला चालणार नाही. 2 दिवस थांबला तरी चालेल, ते माल काढू नका. जे मोठे माल आहेत त्या मालाला डिमांड राहील. धन्यवाद.